अरे दिनू, कधी आला तू? हा ठीक आहे. हो हो ना, हो ना, हो. मी आता अर्जंट मी येऊच शकत नाही, सुट्टी टाकलेली आहे मी. तू सर सोबत बोलून घेतो. हो, अरे ते माझ्या आबाजी नाहीत का, ते जरा सिरियस आहेत गड्या, त्याच्यानं मी काय येऊ नाही शकत. हो हो, नाही 2-3 दिवस, 2-3 दिवस तू भागून घे आता. तिला घरी नेल्याशिवाय तर काही मी येऊ नाही शकत, तुला तर माहीत आहे. हो हो ठीक आहे, घेतो सांभाळून ना. हो ठीक आहे, ठीक आहे. हा काय रे मंगेश? अरे अरे लेका, डॉक्टर साहेब म्हणतात आबाजीला घरी घेऊन जा म्हणतात, काही काही गॅरंटी नाही म्हणतात, सेवा करा म्हणतात घरी जाऊन. कसं करतो मग? काका कुठे आहेत? काय? हो, आताच डॉक्टर साहेबांना बोलवलं तुम्हाला, तर ते म्हणतात ला केला म्हणतात आपण सगळं ट्रीटमेंट केली, हे केलं. अरे कसं रे? हं. बाबाला म्हणतो ना मग मी, बाबा दारातच बसेल आता ती. हो, ते म्हणतो ना मग सुट्टीचं कसं काय तर. हो तेच म्हटलं मी, म्हटलं बा येले विचारावं नाही ते म्हणतील सुट्टी काय घेतली. पण मी डॉक्टर साहेबाला स्पष्ट म्हटलं, म्हटलं बा पैशाचं टेन्शन घेऊ नका, आमचं पेशंट राहू द्या म्हटलं, व्हेंटिलेटर असला तर आम्हाला काही हे नाही म्हटलं. पण डॉक्टर साहेब म्हणतात काही फायदा नाही आणि कशाला उगाच हे करता, त्याच्यापेक्षा घरी न्या. तर असं म्हटलं बा डॉक्टर साहेबांना की घरी योग्य राहील. काय मला तर काही समजलंच नाही गड्या, जमलं काही खरं नाही गड्या. तुला म्हणू की नाही की पेशंट बाबू सकाळीच गेला आपला व्हेंटिलेटरवरती बाबू, काही फक्त लावून ठेवतात ते. हा अरे पण असं असते का कुठल्या का? बरं मी बाबा संग बोलतो ना, चल ना मग काय म्हणतात ते पाहू ना. हो हो चल मग. बाई या बायाला दे पुढे घरी पाठवून. हा हे गोंधळ करतील नाही तर होतीच. डॉक्टरने तुला पोस्ट म्हटलं का गेले म्हणून? नाही नाही, तसं गेले असं नाही म्हटलं, पण डॉक्टरनं म्हटलं की बा ते गेल्यात म्हणजे जायचे त्याच्यात आहे ते, त्याच्यापेक्षा इथं जीव गेल्यापेक्षा घरी गेलेला चांगला असं म्हटलं डॉक्टरनं मला. राहिले तर 2 दिवस राहतील म्हणे, नाही तर मग संध्याकाळी लोक जातील असं स्पष्ट म्हटलं मला डॉक्टरनं. काका आले. काका काय रे, काय झालं? आणले भाऊ दिनो पैसे आणले काढून? बाबा मी पैसे तर आणले, पण डॉक्टर साहेब म्हणतात की पेशंटले सुट्टी देतो, काही जमत नाही म्हणतात. काय? हो काका, डॉक्टर म्हणतात जीव घरी गेलेला चांगला. मग काय करता बा, तुमच्या निर्णयासाठीच थांबलो मी. डॉक्टर साहेब तुम्हाला सुट्टी घेऊन घ्या. मग हे मी म्हटलं बा मी विचारतो म्हटलं बाबा काका येलात, माझ्या बाबा येलात, तर काय ठरवा बा तुम्ही आता. मला वाटते डॉक्टर साहेब म्हणतात ते बरोबर आहे काका. हा अहो ते परभायत्यासारखा दवाखान्यात त्या डॉक्टरच्या हाताखाली जीव गेल्यापेक्षा घरी गेलेला चांगला. हा त्याच्या घरात जीव जाईन तर त्याच्या आत्म्याला शांती तरी भेटीन. जर ते राहिले हा तर ती ते जसं हा आता ते काही समजणार तर नाही पण तरी आत्म्याला तर समजते. हा जर ते बोलू नाही शकतील काही नाही, पण ते समजीन तर खरी काही आपण आलो बा आपल्या घरी असं काही. हा कसं करता बाबा मग? मग काय घ्या मग घरी, काय करतो मग, बरोबर आहे डॉक्टर साहेबाचं.
बाय बाय, हे बायल दे पुढे काढून. हा बायल ॲटोत बसून दे. हा ते काकीले दे पाठवून. काकीला सांगू नका काही. हा चांगला आहे चांगला आहे, सुट्टी झाली सुट्टी झाली असं सांगून द्या. हा हो हो, मग असं करतो मी आईला सांगतो घरी घेऊन जाय म्हणतो का आजीले. हा हो चल, मी डॉक्टर साहेबासोबत बोलतो. इकडे कॅबिनमध्ये असतील ना? हो आई. हा मी काय म्हणतो इकडे.
आता माय बाई हो का रे माय, मग मग आम्ही घरी जातो बाबा. मग आम्ही काय गाडी तर आज आते पहिले नाही आणायला पुरत आहे ना, गेले का?
नाही तुम्ही जा पुढे. हा आता बाय, आता ॲटो मी राजू काकाला फोन करतो. हा राजू काकाच्या ॲटो चालले जा मग आता अंधारात तुम्ही कुठे ॲटो पाहता. हा मंग्याच्या गाडीत आबाजीला आणतो. माई गाडी घरी नाही ना, तर मग कसं टेन्शन नसतं.
नाही आमचं नको टेन्शन घेतो, मी जातो. हो चालते ना बाय. राजू काकाला कर मग फोन एवढा रातचा, मग कसं स्पेशली ॲटो नेतो म्हटलं तर तीनच बाया आम्ही फाट्यापासून जाणं. हां रात झाली, राजू काकाचा ॲटो असला तर कसा भेव नाही. हां लाव मग त्याले फोन. जातो बापा मग मी त्याले घेऊन. कसं रे काय सांगा बाय, आते पहिले आता तर तशाच तर माहिती चुकून बसून लढूनच राहिल्या निरा.
तू पाय पहिले ते आजीच्या पुढे तूच लढशील नाही तर ते आजीला सबन समजीन. हा चांगला आहे चांगला आहे असं सांग घरा लोक जाय लोक, आणि तब्येत चांगली आहे मला डॉक्टरनं सुट्टी दिली, डॉक्टरनं सुट्टी दिली. हा मग मग आता घरी गेल्यावर तर पाय समजतेस. हा मी फोन लावतो घरी. तुम्ही जा, मी राजू काकाला फोन लावतो पहिले. हो तुम्हाला बसून देतो ॲटोत, तुम्ही जा. मग ते आता सुट्टी कागदपत्र तयार करणं हे ते आम्हाला उशीरच लागते.
हो लाव बापा त्या राजू भाऊला फोन लाव, मग जातो आम्ही. काय करतो मग, मी बसतो तर ती आतेबाईजवळ मग. हा तू फोन ला, ॲटो आला की आम्ही जातो बसून, मग तू काही टेन्शन नको घेऊ.
हो जाय ती.
काय करा माय सांग बाई, असं वाटलं हो जमीन जमीन जमीन, पण काय हो माय कसं झालं हो हे. आता बाई आते पहिले काय सांगावं बाई, कसं सांगावं बाई आता काय माय. काय झालं हो, काय धावपळ शांतीच्या पोरा, काय काय झालं रे, काऊन पाहून राहिले रे? लेकर होय खेळतातच, या जेवायले. हा थांब घंटाभर. अबो माय माय अ इमले काऊन पळाली बा माय. अ पोरा इकडे रे, काय झालं काय झालं रे?
अहो आजी तुला माहित नाही का, मोतीराम बाबा गेले.
आता माय माय अ पोरा कोणा सांगलं रे? दवाखान्यात होता बुडा, दवाखान्यात गेला का मग? अ पोरा भेटस का राती तर आणलं त्याइले, श्वास चालू होता, मी आली ना भेटून. काही बोलतं का?
नाही नाही काकी, आता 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 कल्ला झाला ना. माझी आई गेली, माझ्या बाबा ततीच होते, आबा गेले.
सांग हो माय बाई, राती श्वास चालू होता ना बाई. आते बाई दरवाजा ओढता बरं, मी चालली बाई, पहिले पाहून तुम्ही.
चाल काकी चाल, समजे जण गेले.
अहो मी येतो ना, मी का घरी राहू का? राहू दे, सकाळी कोणते लांडगे घुसून राहिले. माय सांगू माय बुडा, बरं झालं बाई येले व्हायच्यापेक्षा बरं झालं व माय. बलकशी येले चालू होते बुड्याचे, वर्ष झालं खाटल्यावर पडेलाय, बायको होय म्हणून केलं, सुनवाय राहीन तर केलंही नसतं.
ते दाराची साखळी लाव जा आणि ये जा भरकन. ओ माय, तुला माहित आहे का बाई? सांग, मी घरातच आहो, मला काहीच माहित नाही. आता बाई बबड्या आला म्हणून त्यानं सांगलं. ओ मी राती गेलती ना माय, राती गेलती ना. सात चालू होता, धुकधुकी होती पण सात चालू होता. सकाळून गेले म्हणतात. ओ मा सांग, ओ माय बाई, चाल ना बाई, चाल ना माय. आते बाई रात्रीच तर किती लोळत बाई. अव काय नाही व, बरं झालं बरं झालं, बुड्याला त्रासातून सुटका झाली. सोपं नाही शरीराचे भोग भोगणं. आपल्याला काय, आपल्या घरी खाऊ खुंदलो आपण राव साजरं. आ खाटल्यावर पडेल होता, वर्ष झालं बुड. हा जागे झागणं मुतणं तोंडाची गोठ नाही. ते बरं झालं, देवानं जे केलं ते साजरं झालं माय, चांगलं झालं, जाऊ दे. आता बुडीला काय आयुष्य काढणं हाय, त्यात काय हाय, पण त्याचे भोग तर त्यालाच भोगा लागतात. बुडीनं किती सेवा केली असीन तरी बी त्या माणसाचे भोग त्या माणसालाच भोगा लागले. तरास काही कोण वाटून नाही घेतला माय. हा चला, बडबड नका करू, चला मग कट्या नव्हता ती आणि ती जास्त बोलू नका. माय का मॅट आहे का हो सरकीच तर बनलं म्हणलं म्या. माय चला ना माय आते बाई, मला पुढे माय गर्दी झाली बाई, माय सारे लोक आले बाई, जमले बाई. कशी देवाले कदर आली नाही व माई. शांते व, सांग ना व, बोला म्हण ना व, मुके काऊन झाले व, बोला ना व. आते बाई, आते बाई लढू नका ना. पाहून घ्या मामाजीले शेवटचं पाहून घ्या. लय केलं आते बाई तुम्ही, लय सेवा केली. आ काही तुम्ही कमी नाही पडल्या कुठे. आता आयुष्याला मर्यादा असते ना आते बाई. हा लढू नका, पाहून घ्या मामाजीचा चेहरा पाहून घ्या. आता कोणाच्या तोंडाक पाहू मी? कोण राहिलं मा आयुष्यात? कोणी तर नव्हतं माय, एकल्या बुड्याच्या भरोश्यावर आयुष्य काढलं व. तुम्ही बी भले सोडून गेले. तुम्ही तर म्हणा की संग जगलो संग मरू, कसे भले सोडून गेले व. आता बाई लढू नका बरं. आता बाई पाणी आणतो मी. मला काही पाहिजे नाही, मला अन्न नाही पाहिजे ना पण नाही पाहिजे. त्या देवानं मावर अन्याय केला. आता आता मी अन्न पाणी काही घेत नाही. मला माणूस नाही राहिला आता, मला बी नाही जगायचं, आता कशासाठी जगू मी? अहो आता बाई लढू नका ना माय, लढू नका ना. अहो शांती, तू तो म्हणस की डॉक्टर म्हणे साजरं झालं घरी न्या. तू तर म्हणस तब्येत साजरी झाली, रातपासून डोळ्या नाही उघडला, घरी आणलं तसं डोळ्या नाही उघडला, काची तब्येत साजरी झाली व? आ कुठे बोलले तुम्ही लोक माझ संग? म्हणा साजरी तब्येत झाली म्हणून सुट्टी दिली, अशी म्हणून सुट्टी दिली काय व? आता बाई आता आपण सबन इलाज केला, आ? आता नाही चाललं देव, आता देवानं नाही ऐकलं आपलं तर काय करता? आ आजी व अमाय बाले आबाले पाले आली का व? पाना व बाली आली ना, तू बाले बाले आली, बोला ना बाली संग. तसे तर भले करा, बाली आली मा भेटीले नाही आली, कोण नाही आली? पाना आता पैदात आली ना व, उठ ना व, बोल ना व, बाले बोलवतो आबा संग. आजी लढू नको व, सांग बरं बाले तूच. आते बाई ते पा आ, नाही का आमचं तर ते बालीचं तर आहे का? आजी लढू नको. हे बाय, आबाला पाहून घे, आबाचा किती जीव होता तोल्यात. आ तू लढली, तू नाराज झाली की आबाला गरमे का? आ आता आबाच्या आत्म्याला शांती भेटली पाहिजे ना आजी. हं? अशी तू लढशी तर आबाच्या आत्म्याला शांती भेटीन का? हा लढू नको तू. लढू नाही तर काय करू भले सांग आता काय करू माय. एवढं नाही ऐकलं देवानं मालक, आयुष्यभर काहीच नाही ऐकलं मा, काहीच नाही ऐकलं. सांगू मा काहीच नाही बाले व. त्या रोज पराच्या दिवशी राती साजरे अर्धी चोकण भाकर खाल्ली ना बाई, सुकून काय झालं कळलंच नाही. आणि जसे दवाखान्यात नेलं तसं डोळ्या नाही उघडला व, ना बोलले नाही, विचारलं नाही कुठे गेली, नाही तर कुठे गेली व, कुठे गेली व, दिसली नाही घंटाभर की कुठे गेली व, ना ना असे आता तर विचारून नाहीत राहिले कुठे गेली ना काही नाही. <laughs> आजी लढू नको व.
काकी अय चला.
खबरदार शांताराम म्हणशील तर नेतो, न्यायचं नाही मा बुड्याले कुठे. अतिच रोया अतिच. मला बी घेऊन जा त्याच्या सगळं नाही तर.
काकी मॅट झाली का तू? हा जाऊ नको, असं असं असते का कुठे? हा आम्ही हाव ना समजा ना, आम्ही हाव ना. हा आबाले माहित होतं, काकाला माहित होतं आम्ही हाव. हा तू असे हे नको करू. अय चला चला, पाहुणे जमा झाले, चला.
आजी सर मागे सरक. हा जे करा लागते ते करावंच लागते आजी. आता काय आबा राहिले नाही, गेले सोडून आपल्याले. मला बी घेऊन झाला, मला बी त्या चरणात टाका. आता मी काय नाही जगत आहे रे बाबा, मी आता काय करू बघू. अरे शांताराम नंदीच आला नाही की विचारत जाय रे बुडा. शांताराम आला नाही, शांती आली नाही. गंगूच्या घरी काय चालू आहे? आणि इमलीच्या घर जरा ॲटो दिसला नाही, ॲटोचा आवाजच आला नाही. साऱ्या गावाची पंचायत अशी बुड्याला एका जागेवर बसून. मी म्हणून तुम्ही का गावाचे राखणदार आहे का? तुम्हाला काय करावं लागते? ते लेकरं त्याचा संसार करतात, राहतात साजरे. म्हणत नाही नाही मला काळजी आहे त्याची. आता कोण काळजी करील रे तुमची?
काकी त्याचा होता जीव आमच्यात, हा त्याचा आमच्यात जीव होता म्हणून विचारत भिरी भिरी पाय त्याची नजर आला कोण नाही, काय झालं म्हणून विचारत ते. आता सोडला त्यानं समज सार माया मोह सोडून गेले. आता काही त्याली काही विचारायची गरज नाही, काही नाही. हा अय चला घ्या, ते पाहुणे आले, चला. अय राजू कर तिकडे तयार कर, चल.